नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 13 ऑगस्ट, वार मंगळवार. तुम्हाला धुळ्याच्या शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. तर माझा पाठीमागे मित्रांनो बाजार वगैरे भरलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही बजेट रेंजचे आणि काही तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या जोड्या वगैरे दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपले बरेचसे शेतकरी मित्र व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आणि व्हिडिओला लाईक पण करतात. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला 30-35 हजारपासून जोड भेटते, लहान जोड गावरान जातीची. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे आणि बाजारातल्या जोड्या दाखवणार आहे. जर शेतकरीच्या जोड्या आपल्याला पाहायला भेटल्या त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. तिथले काही व्यापारी आपण त्यांच्या पण तुम्हाला जोड्या दाखवणार आहे. भैया, किती किंमत याची?
हे 35,000.
35,000 आहे का?
हा.
बरोबर. काही एकच आणला आहे का?
हा, एकच.
एकच आहे का? काही तर मागणी वगैरे लागली का त्याला?
हा, लागली.
कितीपर्यंत मागताय?
हे 26,000.
26,000ला मागताय का? बरं. कोण गावचे तुम्ही?
खेतिया.
अरे वा, खेत्याहून इथं येते का? बरं. तर आपल्या खेत्यामध्ये पण जोड्या पाहायला भेटते.
हा.
ते दावण असते का आपली?
हा, दावण.
दावण आहे का? बरं. नाव काय तुमचं?
कैलास.
कैलास भाऊ का?
हा.
नंबर सांगा बरं तुमचा.
90 39 57 54 28.
54 28. हा, चालू आहे का सर्व कामाला?
हो, सगळं काम.
सगळ्या कामाची गॅरंटी राहणार. तर मित्रांनो, खेत्याची येते आणि तिकडं त्यांची खेत्या बाजारामध्ये दावण असते. जर तुम्हाला खेत्या बाजारातून जोड्या खरेदी करायच्या असतील तर तसं त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. नंबर दिलेला आहे तुम्हाला, जर कोणाला घ्यायचं असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. चालेल. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. तर तुम्हाला बजेट रेंजच्या पण जोड्या दाखवणार आहे आणि थोड्या चांगल्या भारीतल्या जोड्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. आता हे दोनाच्या व्यापाऱ्यांनी एंट्री केलेली मित्रांनो बाजारामध्ये. आता इकडचा जो पट्टा आहे मित्रांनो, या पट्ट्यामध्ये तुम्हाला जास्त करून दोनाचे व्यापारी पाहायला भेटतील. म्हणजे असं समजून घ्या तुम्ही, जसं दोनाचा बाजारच भरलेला आहे इथं, सर्व तुम्हाला दोनाच्याकडचे जे व्यापारी ते पाहायला भेटणार आहे. चला ना. लय लय. हो. तर मित्रांनो, जोड्या बघा तुम्ही. काका, किती किंमत आहे जोडीची?
बिलाडी.
हा, बिलाडीची आहे का तुम्ही?
हा.
किती किंमत आहे काका?
61,000. 61,000.
61,000 रुपये का?
हा.
चालू आहे सर्व कामाला?
सगळं.
सगळ्या कामाला. तर मित्रांनो, 61,000 जोडीची सांगायला किंमत आहे. जोड पूर्ण असणार आहे दाताला आणि सगळ्या कामाची गॅरंटी आहे. बरोबर.
काय नाव तुमचं?
दत्तात्रय मोतीराम पाटील.
नंबर सांगा तुमचा.
94215 71239.
कामाची गॅरंटी राहील ना सगळी?
सगळे बड्या उड्या सगळी गॅरंटी मारते.
बरोबर. तर मित्रांनो, मार्क्या बशा हॉस्पिटल सर्व गॅरंटी राहणार आहे.
त्यांनी सांगा आणि 22,000.
भैया, किती किंमत आहे?
सांगा ना 22,000 रुपयात.
सांगायला 22,000 रुपये, द्यायला मग फक्त 17,000ला द्यायचं आहे.
हा, 17,000 दीड असू.
तर मित्रांनो, सांगा फक्त साधा ती का?
हा, 14.
अरे वा. तर मित्रांनो, साधा ती सर्व कामाला चालू आहे. सांग गाडी वखर चालू आहे. अरे वा. आपला नाव नंबर सांगा.
नाव छोटू संतोष बैसाने, गाव डांगर. मोबाईल नंबर 9699372342.
17ला देऊन टाकायचं आहे का आपल्याला?
फायनल.
फायनल आहे का?
हा, पूर्ण फुल गॅरंटी.
बैलगाडी वखरला चालू आहे, फुल गॅरंटी आहे का? अरे वा.
हा,
तर मित्रांनो, बैलगाडी वखरला चालू आहे. काय किंमत वगैरे याची?
80,000 सांगायचे.
80,000 रुपये का? किती जाती आहे?
करदात.
करदात आहे का? तर मित्रांनो, करदात जोड आहे. चालू आहे सर्व कामाला, गॅरंटी राहील कामाची पूर्ण.
सर्व कामाला पूर्ण.
कोण गावची तुम्ही?
वरदडी.
वरजडीची आहे का? बरं, नंबर सांगा तुमचा.
93095 56942.
बरोबर. तर मित्रांनो, कामाची गॅरंटी राहणार आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. एकदम तयार जोड आहे. चालेल. तीन आहे का आपल्याकडे आज?
हा, 3,000.
बरोबर. सिंगल आहे का इकडचा?
हा, सिंगल.
याची किती सांगायला?
याची 22,000.
याची 22,000. कामाची गॅरंटी पूर्ण.
हो, पूर्ण.
ही जोडीची?
ही जोडीची 45.
तर मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता. हिचे 45,000 रुपये किंमत आहे. एकसारखी आहे मित्रांनो, रामश्यामी. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. चालू आहे सर या कामाला.
सगळ्या काम.
नंबर सांगा तुमचा.
9623545429.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे तुम्हाला, जर कोणाला घ्यायचं असेल तर संपर्क करू शकता तुम्ही. याचे 25,000 आहे, सॉरी 45,000 रुपये सांगायला आहे. सिंगलची पण किंमत तुम्हाला सांगितलेली आहे. जर कोणाला जोड घ्यायची असेल तर संपर्क करू शकता. आता कसं आहे मित्रांनो, सहसा जे व्यापारी आपण त्यांचा नंबर घेतो, शेतकऱ्यांचा घेत नाही मित्रांनो जास्त करून. सहसा इथं जोड्या वगैरे विकल्या जातात, त्यामुळे आपण शेतकऱ्यांचा नंबर घेत नाही खास जास्त करून. जर ते रेग्युलर राहिली मित्रांनो व्यापारी तर आपण त्यांचा नंबर वगैरे घेतो. तर बाजार वगैरे बघू शकता. या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून गावरान आणि माळवी शहरी जातीचे तुम्हाला जास्त जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे. आता एवढ्या पट्ट्यामध्ये मित्रांनो हे सर्व आता दोंडाच्याकडचे व्यापारी, हा जो पट्टा आहे पूर्ण दोंडाच्या व्यापाऱ्याचा बैलांचा भरलेला असतो. जर तुमचं दोंडाच्या बाजारात जायचं जमत नसेल तर लांब पडत असेल तरी ते मित्रांनो बरेचसे व्यापारी ओळख होऊन जाईल तुमची.
तर मित्रांनो, आता बाकीचे जे बैल वगैरे तुम्हाला इथं शेडमध्ये पाहायला भेटणार आहे. तर जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. आता हा जो बाजार आहे मित्रांनो, पोळ्यानंतर या बाजारामध्ये तुम्हाला एवढ्या जोड्या पाहायला भेटतील. आपले बरेचसे शेतकरी खानदेश भागाचे, ते पोळा पूजल्यानंतर जोडींची विक्री करून टाकतात. आता इथे व्यापारी मित्रांनो, त्यांच्याकडे तुम्हाला जोड्या पाहायला भेटणार आहे. हे चार आहे आपल्या पास आज?
सहा बैल आपल्याकडे.
हे पण आपले का?
10 बैले होते, चार विकून गेले.
चार विकले का?
हो.
बरं बरं. ही जोड आहे का इकडची?
ये यावी दिलाय, ते दहाव्या.
हा दिलेला आहे का?
हा, हे दिलेलं आहे, 45चा दिलेला आहे.
हा दिला का?
हो हो.
45चा दिलेला आहे का? बरोबर. आता सिंगल सिंगल आहे का मग?
हे सिंगल सिंगल आहे.
बरं, याची किती आहे?
हे जे 30,000 आहे, हे जे 30,000 आहे.
याची दोघीची 30-30 आहे.
हो. हे जे 45 सांगायचे, 45,000. यांचे 85 सांगायचे.
याचे 85 सांगायचे आहे का?
हो, 75ला देऊन देऊ.
75ला आपल्याला देऊन टाकायचे.
हो, टायराला बी झुकून देऊ.
टायरचे आहे का?
हो, दोघं गावरान.
बरं बरं. तर मी बरं बरं. तर मित्रांनो, आता काही शेतकऱ्यांना टायर गाडीसाठी लागणार असतात, तर बघू शकता तुम्ही.
कोणता तो दिला दादा, दहाव्या दिला. बोला डायरेक्ट.
आता या दोघींची 30-30 हजार रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहार कमी जास्त होतं मित्रांनो, थोडाफार इकडे तिकडे होणार आहे. नंबर तुम्हाला आपण देणार आहे व्हिडिओमध्ये. त्यांची नेहमीची व्यापारी मित्रांनो, इथं त्यांची दावण पण असते धुळे बाजारामध्ये. सध्या तिथं दावणीवरती ते जोड्या ठेवत नाही, इकडं बामध्ये आणतात बाजारामध्ये. मग टाकू हो हो. तर आपल्या मित्रांनो सबस्क्रायबर शेतकरी भेटले, त्यांची फरमाईश आहे खेतिया बाजाराची. तर तो पण बाजार आपण तुम्हाला दाखवणार आहे येत्या दिवसामध्ये. भाई आपला नंबर बोलो.
आपला नंबर 8329651512, बैजू शेठ.
फैजू शेठ.
हो.
तर इकडं पण तुम्हाला काही बैल वगैरे पाहायला भेटतील. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता विषय असा आहे मित्रांनो, तर आम्हाला पण फिरायला काहीतरी कष्ट घ्यावं लागतात आणि आम्हाला खर्च पण लागतो मित्रांनो तेवढा. तर त्यासाठी तुम्ही एकच मदत करा मित्रांनो, फक्त आपल्या व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल तर त्यांचा आपण धन्यवाद करतो आणि ज्यांनी केलं नाही असेल तर त्यांनी प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तेवढीच आम्हाला मदत होते. आणि आपल्याकडचे जे ग्रुप असतील मित्रांनो व्हॉट्सअपवरती, त्या ग्रुपमध्ये आपला व्हिडिओ शेअर करत जा.